गणराय तुला प्रथम वंदी पूजितो, तुझ्या आशीर्वादाने हे सर्व सर्व भक्त जन आले रंगनी नाचाया.
मित्रांनो, आता आमच्या गावामध्ये जो मंडळ प्रसिद्ध आहे त्या मंडळाची आता एंट्री होणार आहे, तर सर्वांनी बघा कशी आहे ती आता.
हा. हा. हा.
आपले जाणते जुने जाणते बुवा यांचं मन आहे तरी पण चालले मुंबईला, त्यांची गाडी आले.
आपले कोकणातील चाकरमणी बुवा जितेंद्र वेटकोली हे आज आपल्या मंडळीला अर्ध्यावर सोडून जात आहेत.
पाच दिवसांनी भेटू वापस आपण.
आणि गौरी गणपती.
हा, भेटणार नक्कीच. तर नमस्कार मित्रांनो, मी Ishwar kamble स्वागत करतोय तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर भावांनो, गणपती बाप्पा तर घरी बसलेच आहेत, हे बघा. तर कोकणामध्ये भरपूर कोकणामध्ये आजपासून भरपूर एन्जॉय असतो, तर ते तुम्हाला माहितीच असेल. बट आमच्या गावामध्ये कशा प्रकारे एन्जॉय करतात म्हणजे नाचतायत, गाणे वगैरे आता सुरूच असेल. आजपासून ते दहा दिवस असंच कंटिन्यू गाणे भजन म्हणत असंच चालू असतं काय ना काय. तर आज आजचा पहिला दिवस आहे, आजची पहिली रात्र. आमच्या गावामध्ये पाच ते सहा मंडळ आहेत. पण आमच्या गावात भरपूर मोठा आहे, त्याच्यामुळे ते त्यांना घर असे वाटून दिले असतात, तेवढे ती नाचतील. आता आजची पहिली रात्र कशा प्रकारे एन्जॉय करतात आमच्या गावामध्ये, तर मी तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा ना. चला आपण दाखवतो तुम्हाला मी, चला आता.
One two three four start. ला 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 ला. हिरवा जास्वंदीच्या फुलाने पूजिना तुला, हिरवा जास्वंदीच्या फुलाने पूजिना तुला. श्री गजानना तुझी करीना पूजा, श्री गजानना तुझी करीना पूजा. ओ रानबेणीच्या फुलाने पूजिना तुला, ओ रानबेणीच्या फुलाने पूजिना तुला.
ओ रानबेलीच्या फुलाने पूजिन तुला, ओ रानबेलीच्या फुलाने पूजिन तुला.
श्री गजानना तुझी करीना पूजा, श्री गजानना तुझी करीना पूजा.
श्री गजानना तुझी करीन पूजा, श्री गजानना तुझी करीन पूजा.
ओ
खायला. वज्रघाताने हनुवट तुटली, हनुमंत पाडिले नाव दयाला.
भावांनो, पाऊस पडताय तरी पण आम्ही नाचायचं सोडलं नाही. हे बघा.
बोल श्री गणपती गजानन
महाराज
रंगदेवते
माते.
गणराया तुला प्रथम वंदी पूजितो, तुझ्या आशीर्वादाने हे सर्व सर्व भक्त जन आले रंगनी नाचाया. तसेच तसेच आमचे नवतर मंडळाचे नवतर मंडळाचे सुप्रसिद्ध ढोलकीपट्टू प्रसाद रमेश कोहली व तसेच start one two three four start.
अरे बोल बे.
दिन दुबळ्यांच्या हाकेला धावतोय र, दिन दुबळ्यांच्या हाकेला धावतोय र, असा गणराया माझा नवसाला पावतोय र, असा गणराया माझा नवसाला पावतोय र.
दर्शन घेऊन गावाला येऊ, दर्शन घेऊन गावाला येऊ.
अठराला
दर्शन
महाराज की जय.
हातांचं काम पच्चीस.
चार पाच घरात चाय घेतली आजी.
पच्चीस.
गोवर्धनच्या नका बाहेर तोपा.
हे बघ.
तसे
तसेच तसेच
तसेच
हा
पाभरे कोळी समाजाचे माजी कार्यकर्ते तसेच
तसेच
हा
नरेश नरेश रामजी पाटील यांच्याकडून तसेच नरेश रामजी पाटील यांच्याकडून आपल्या नवतरुण नाथ मंडळाला देणगी गेले, त्यांचे मंडळ आभार.
तसेच गणपती बाप्पा तसेच बोला काही अर्थ आहे.
मित्रांनो, आता आमच्या गावामध्ये जो मंडळ प्रसिद्ध आहे त्या मंडळाची आता एंट्री होणार आहे, तर सर्वांनी बघा कशी आहे ती आता.
हा हा
तुला तुला देस तू
हा
ए तो ए लाईन लाव.
पळा पळा काय पळा.
बोल श्री गणपती गजानन
महाराज
रंगदेवते गुरुवर्य प्रसाद कोली बुवा वस्ताद सचिन मेंदारकर ढोलकी पट्टू अमित पाटील बुवा युट्यूबवर Ishwar kamble.
का हा वा, धन्यवाद.
चला
खतरनाक पैसे.
तसेच तसेच
हा खप
अभि आलं
अरे ऋतिक
प्रशांत
इंद्रजीत काशीनाथ पेंढारकर व त्यांचे भाऊ ऋषिकेश काशीनाथ काशीनाथ पेंढारकर आमचे परम मित्र खास बंधू त्यांच्याकडून आमच्या नवतरुण
विना आमचे मित्र बंधू खास.
कोण आहे रे?
मंडळाकडून गेले त्यांचे मंडळी आभारी.
वा,
काऊन आहे रे मायकालाल? तसेच पुन्हा एकदा तसेच
पुन्हा एकदा. असे.
आपल्या समाजाचे मृदंगी गोवर्धन काशीनाथ नेंदारकर यांच्याकडून आपल्या नवतरुण नाथ मंडळाला सहकुटुंबाकडून गेले त्यांचे मंडळ आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तसेच
आपले जाणते जुने जाणते बुवा यांचं मन आहे तरी पण चालले मुंबईला, त्यांची गाडी आले.
चाललो,
आपले कोकणातील चाकरमणी बुवा जितेंद्र वेडकोली हे आज आपल्या मंडळीला अर्ध्यावर सोडून जात आहेत
पाच दिवसांनी भेटू वापस आपण.
हा, भेटणार नक्कीच,
आणि परत गौरी गणपतीला येणार आहेत.
गौरी गणपतीला नक्कीच प्रयत्न करीन येण्याचा, तुमच्यासोबत नाचायला नक्की येणार.
नक्की नक्की.
हा चालेल. धन्यवाद मंडळी, आभार आहे. आणि असे चांगले नाचा आणि आपल्या नवतरुण मंडळाचं नाव असं चांगलं रोशन करा, ही तुमच्या चरणी विनंती.
वा,
जय जय महाराष्ट्र. बाय.
ए, निघ चल, निघ.
जा जा जा.
ए, कहाँ से आया रे? तेरा क्या काम है?
तेरा क्या नाम है?
आता चाली होऊन जाते काय
आई मला दिसलं ना खरा तो.
ए ए ऐक ऐक, कतना खरा सांग, चोरलास का नाही? खरा सांग,
नाही, झूठ बोल रहा है.
खरा सांग. ए, चोरी केले हा?
देवाजवळ जातात आणि चोरीची फळा खातात, पचणार नाही तुम्हाला.
प्रसाद
जा सावकाश.
आपण एक गाणं
काय सांगू बाई आला पार्वती बोले ओ, काय सांगू बाई आला पार्वती बोले ओ, नवऱ्याला बोले मोठ्या रागामधी, नवऱ्याला बोले मोठ्या रागामधी, कुठे गेला शंकर माझा मसनामधी, बाय, कुठे गेला शंकर माझा मसनामधी.